नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरगा येथे सांस्कृतिक व हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. दिनांक अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जिरगा, तालुका मुखेड यांच्या वतीनं सांस्कृतिक हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यात इयत्ता पहिली ते पाचवीपर्यंतचे विद्यार्थी सहभाग घेतला आणि अतिशय चांगल्या पद्धतीने आपापली कला सादर करण्यात आली व कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक पांचाळ सर यांनी केलं, तर मार्गदर्शन सौ शिवाचार्य मॅडम व फुलशे मॅडम यांनी केलं. या कार्यक्रमाला गावातील उपस्थित सरपंच प्रकाश गायकवाड, सोसायटी चेअरमन जगन्नाथ सावकार तरगुडे, तंटामुक्त अध्यक्ष विठ्ठलराव बाजगिरे, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष योगेश मुंडगे, पांडुरंग पाटील, पत्रकार बालाजी साधू, बालाजी तरगुडे, मनोहर साधू, बळवंत साधू, सूर्यकांत घेवारे, प्रदीप तरगुडे सर, बळवंत पाटील, राजेंद्र कांबळे, नारायण बाजगिरे, संदीप सोनकांबळे, राहुल बाजगिरे व गावातील माता, पालक, सर्व तरुण मंडळी यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात होती. मुखेड तालुका प्रतिनिधी बालाजी साधू.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.